बुद्धिमान व्यक्तींची लक्षणे काय असतात? शास्त्रज्ञांनी बुद्धिमान, हुशार माणसांची काही लक्षणे सांगितली आहेत. अल्बर्ट आईन्स्टाईन असे म्हणायचे की, माझ्यामध्ये असे कोणतेही स्पेशल टॅलेंट नाही, परंतु मला नव नवीन गोष्टी जाणून घेण्याची खूप इच्छा आहे. खरंतर बुद्धिमान व्यक्ती सहसा समोरच्याला किंवा कोणत्याच व्यक्तीला स्वतःबद्दलची कोणतीच गोष्ट जाणून घेऊ देत नाहीत. म्हणून शास्त्रज्ञांनी बुद्धिमान माणसांची काही लक्षणे किंवा गुणधर्मांची एक लिस्ट तयार केली आहे. जर या लिस्टमधले गुण किंवा लक्षण एखाद्या व्यक्तीमध्ये असतील तर ती व्यक्ती हुशार आहे असे समजावे. एक. प्रश्न पडणे. जर आपल्याला किंवा एखाद्या व्यक्तीला प्रश्न पडत असतील तर हे बुद्धिमान असण्याचे सर्वसामान्य लक्षण आहे. पण जर का हे प्रश्न असामान्य असतील तर मात्र ते बुद्धिमान असल्याचे लक्षण आहे. हुशार माणसाला पडलेले प्रश्न हे त्याला त्याचे उत्तर मिळाल्याशिवाय शांत बसू देत नाहीत. त्यांना नेहमी खूप सारे प्रश्न पडत असतात व त्यांची उत्तरे मिळवण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. दोन. माहिती मिळवण्याची भूक असणे. जर तुम्हाला माहिती मिळवणे व त्या माहितीचे संकलन करणे किंवा इंटरनेटवर माहिती देणारे व्हिडिओ पाहणे, ऑडिओ व लेख आवडत असतील तर हे बुद्धिमान व्यक्तीचे लक्षण आहे. कारण बुद्धिमान व्यक्तीला मनोरंजनापेक्षा नॉलेज मिळवण्याची जास्त आवड असते. त्यांना हे माहिती असते की जर का जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर नॉलेज आत्मसात करणे महत्त्वाचं आहे. तीन. रात्री जागरण. एखादे काम हाती घेतले तर ते पूर्ण होईपर्यंत अशा लोकांना चैन पडत नाही. मग त्यासाठी रात्री उशिरापर्यंत जागरण करावे लागले तरी त्यांना त्याची पर्वा नसते. जर आजूबाजूला जास्त दंगा असेल तर बुद्धिमान लोकांचं लक्ष लवकर भटकतं. म्हणून ते त्यांचे महत्त्वाचे काम शांत वातावरणात करतात. अशी शांत वेळ संध्याकाळ नंतर मिळते, जी दिवसा भेटत नाही. म्हणून हे लोक रात्री उशिरापर्यंत जागत बसतात व आपले काम पूर्ण करतात. चार. स्वतःशी बोलणे किंवा गुफ्तगू करणे. ज्या व्यक्ती हुशार असतात त्या एखादी गोष्ट स्वतःला स्वतःच समजावून सांगत असतात. शास्त्रज्ञांच्या मते हे एक बुद्धिमान असण्याचं लक्षण आहे. जेव्हा अशी लोक टेन्शनमध्ये असतात तेव्हा स्वतःलाच बोलून आयडिया देत असतात, ज्यामुळे मनावरचा स्ट्रेस कमी होण्यास मदत मिळते. तसेच सायकोलॉजिकल मोटिव्हेशन ही मिळते. पाच. विसरभोळा स्वभाव. विसरणं हे एक हुशार लोकांचे लक्षण आहे. तुम्ही ही छोट्या छोट्या गोष्टी विसरून जात असाल आणि विचार करताना तुमचं भान हरपून जात असेल तर हे बुद्धिमत्तेचे लक्षण समजावे. कारण बुद्धिमान व्यक्तीचा मेंदू गुंतागुंतीच्या विचारांमध्ये मग्न असतो. तो स्वतःच्या वर्तमान काळातील कार्यांचा विचार करण्यात गुंग असतो.
म्हणूनच सहजासहजी छोट्या मोठ्या गोष्टी विसरून जातो. सहा. कमी लोकांत राहणं. अशी लोक शक्यतो अबोल असतात. समाजाच्या गर्दीत आणि खूपच रहदारी असलेल्या ठिकाणी राहायला अशा लोकांना आवडत नाही. या लोकांचे मित्र पण खूप कमी असतात. यांना जास्त माणसांशी बोलायलाही आवडत नाही आणि ही एक बुद्धिमान व्यक्तीची निशाणी आहे. असे असण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या विचारांशी मिळते जुळते विचार असलेले लोक त्यांना सहसा भेटत नाहीत. म्हणून त्यांचे फ्रेंड सर्कल मर्यादित असते. इंटेलिजंट लोकांच्या आवडी निवडी व गरजा या सामान्य माणसांपेक्षा अगदी वेगळ्या असतात. म्हणून ते कमी लोकांत राहणे पसंत करतात. आठ. पसाऱ्यामध्ये राहणे. बुद्धिमान व्यक्तींच्या रूममध्ये कपड्यांचा व टेबलवर साहित्यांचा नेहमी गोंधळ माजलेला असतो. यांच्या रूममधील सामान इकडे तिकडे पडलेले असते. टेबलवर गोंधळ असणं हे व्यक्तीची क्रिएटिव्हिटी वाढवते. तसेच नवीन काम करण्याची उमंग येते. नऊ. झोपताना विचार करणं. बुद्धिमान माणसे झोपण्या अगोदर दिवसभर केलेल्या कार्याची गोळाबेरीज करतात. दिवसभरात किती काम झाले अन किती नाही, या गोष्टींची सकारात्मक व नकारात्मक बाजू कोणती आहे यावर विचार विमर्श करत झोपी जातात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित
विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.